आहे का हो? हे लक्षण अतिशय वाईट लक्षण आहे. पूर्वीच्या काळी 8वी, 9वी, 10वीला मुलींना पाळी येत असे आणि आता अक्षरशः तुम्हाला सांगायचं झालं तर 9, 10, 8 या वर्षामध्ये बऱ्याच मुलींना पाळी येते. तर याची कारणं बघितलं तर आपण आधुनिकतेकडे वाटचाल करत असताना आपल्या मुलांचं वाटोळं करतोय की काय, आपल्या मुलांना काय खाऊ घालतोय, आपल्या मुलांकडं आपण दुर्लक्ष करत आहोत. बाकीची मुलं खातायत म्हणून माझा मुलगा खाईल, बाकीची मुलं खातायत म्हणून माझी मुलं खातलं पाहिजे, माझ्या मुलाला कमीपणा वाटला नाही पाहिजे. जी काही वृत्ती आहे ही वृत्ती वेळीच थोपली गेली पाहिजे. आपण सर्व लोक चुका करतो. पालक म्हणून काही गोष्टी मला आपल्याला या ठिकाणी सांगूशी वाटत आहेत, त्या गोष्टी आपण सर्व लोकांनी लक्षात घ्याव्यात. 8, 9, 10 वर्षाच्या मुलींना पाळी येणं हे काही भूषणावं लक्षण नाही. त्याची कारणं ज्यावेळेला अभ्यासली त्यावेळेला बरीच कारणं समोर येतात. ही कारणं तुम्ही सर्व लोकांनी, सर्व पालकांनी हा व्हिडिओ सर्व पालकांपर्यंत गेला गेला पाहिजे अशी मला नम्र विनंती आहे. लहान मुलांना आपण काय खायला देतो याची जर आपण दररोज जर संध्याकाळच्या वेळेला आपण जर लिस्ट काढली तर त्या लिस्टमध्ये बरेच पदार्थ जे आपल्या शरीरासाठी घातक असतात ते त्या चांगले नसतात, ते पदार्थांचा बराचसा क्रम सांगता येईल. मुलं आपल्या शरीरामध्ये चॉकलेट किती खातात. आम्हाला लहानपणी, आम्ही सुद्धा लहानपण अनुभवलं आहे. आम्हाला कधीतरी पार्लेजीचं एक छोटंसं चॉकलेट मिळायचं आणि त्याच्यामध्ये आम्ही समाधान मानायचो. आता मुलं टिफिन बॉक्स नेताना 5, 10, 15 रुपये घेऊन जातात. 5, 10, 15 रुपये घेऊन येताना आता माझ्या घराच्या समोरून ज्या वेळेला मुलं थोड्या वेळाने 5:30 वाजतील, 5:30 वाजण्याच्या वेळेला ज्या वेळेला मुलांच्या हातामध्ये काय असतं हे जर पाहिलं तर आश्चर्य वाटतं. मुलांच्या हातामध्ये कुरकुरे असतात, मुलांच्या हातामध्ये चिप्स असतात, सर्व मुलांच्या हातामध्ये चिप्स कुरकुरे असतात. 5, 10, 5, 10 रुपयाचे 2, 2, 3, 3. मुलं रस्त्याने जाताना रमत गमत रमत गमत खातात. हे जे काय हवाबंद पदार्थ असतात हे आपल्या शरीरासाठी अतिशय घातक असतात. त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण हे जास्त असल्यामुळं मुलांना चरबी वाढते, मुलींना चरबी वाढते. ही अतिरिक्त वाढलेली चरबी इस्ट्रोजन जास्तीत जास्त निर्माण करत असते आणि ही इस्ट्रोजन जास्तीत जास्त निर्माण केल्यामुळं लहान मुलींना पाळी येण्याचं भयानक प्रकार, भयानक वास्तव, एक भयानक वास्तव आहे.
तर हा प्रकार अतिशय भरपूर प्रमाणात दिसून येत आहे. ज्यावेळेला रुग्ण येतात, सांगतात की आमची मुलगी पाचवीलाच आहे हो, आमची मुलगी चौथीलाच आहे, सहावीला आहे, तिला पाळी येते. आणि असे पालक दिसतात, अहो तुमची मुलगी 9 वर्षाची, तिला पाळी येते, आजकाल कॉमन झालेलं आहे. तर त्यांना ही गोष्ट कॉमन वाटते. पुढं माझ्याकडे मुलबाळ न होणे यासाठी भरणा जास्त आहे. उपचार करण्यासाठी येणाऱ्या रुग्णांचं प्रमाण हे जास्तीत जास्त आहे. 70% रुग्ण त्याच अनुषंगाने येतात. थंडीचे दिवस आहे सध्या आणि मुलं जाताना चौकामध्ये आईस्क्रीमवाला, गोळेवाला दररोज आईस्क्रीम गोळा, उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, दररोज खात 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 जातात. अरे उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम खावं, थंड पदार्थ खावं, शरीराची गरज आहे. पावसाळ्यातसुद्धा गरज आहे, पावसाळ्यातसुद्धा खाल्लं गेलं पाहिजे. ही जी मानसिकता आहे, ही मानसिकता अतिशय बदललेली आहे. मला पहिले वाटायचं की जे आईस्क्रीमची दुकानं असेल ते हिवाळ्यात बंद असेल, पण 12 महिने आईस्क्रीमची दुकानं चालू असतात. 12 महिने. थंडीच्या वेळेला आईस्क्रीम खाण्याचं प्रमाण जास्त वाढतं. थंडीला थंडीने मारावा असा शोध लावल्यावर लोक आईस्क्रीमवर तुटून पडतात. आता या वेळेपणाला काय म्हणावं, हसावं की रडावं? आरोग्याच्या तक्रारी पाहिल्या तर त्याचा आलेख हा वाढताना दिसतो. हा वाढलेला आलेख आपल्या चुकीच्या खानपानाशी संबंधित आहे असं मी तुम्हाला जर सांगितलं, तुम्हाला सर्व लोकांना आश्चर्य वाटेल. आजकाल बॉयलर चिकन किंवा बॉयलर अंडी याचं खाण्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत आहे. हे बॉयलर चिकन, बॉयलर अंडी याचं प्रमाण 40-45 दिवसामध्ये कोंबडीची वाढ होते आणि मांसाचा गोळा हा वाढत वाढत जातो, वाढता वाढता वाढ असं होतं. हाच आपण आपल्या लहान मुलांना आवडीनं चिकनचे वेगवेगळे पदार्थ, chicken chilli, chicken dry, chicken काय आणखीन वेगवेगळे पदार्थ देऊन आपण मुलांना खायला देतो आणि मुलं चटपटीत आहे म्हणून आवडीने खातात. मसाला लागलेला असतो त्याला आणि हा मसाला लागल्यामुळं मुलांचा चिकन किंवा अंड्याचे वेगवेगळे पदार्थ हे भरपूर खाल्ले जातात. भरपूर प्रमाणात तेल त्यांच्या शरीरात जातं, भरपूर प्रमाणात मसाला त्यांच्या शरीरात जातो आणि हे चिकन किंवा बॉयलर अंड हे सुद्धा तुमच्या शरीरासाठी घातक असतं. विषय आलेलाच आहे तर बोलून सुद्धा टाकतो. विषय असा आहे की आजकाल पाश्चात्य लोकांचं पाश्चात्य लोकांचं जे काही आपण अनुकरण करतो, म्हणजे अनुकरण चांगल्या गोष्टीचं करावं, वाईट गोष्टीचं अनुकरण करू नये. भरपूर मैदा, भरपूर चीज, भरपूर पिझ्झा जर तुमच्या आहारामध्ये असेल बर्गर लोकांना आवडतं. तुम्ही केव्हा तरी एक चेंज म्हणून ठीक आहे, परंतु वारंवार बर्गर सेवन करताय, वारंवार पाव सेवन करताय, वारंवार वेगवेगळे पदार्थ खाताय, चीज खाताय, तर तुमच्या शरीरामध्ये अतिशय वाईट परिणाम होतात. मी नेहमी सांगत असतो, सर्व महाराष्ट्रीयन पदार्थ किंवा महाराष्ट्रीयन थाळी सगळ्यात भारी, जगात भारी महाराष्ट्रीयन थाळी. पण आजकाल पंजाबी डिशेसचं प्रस्थ खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. कुठल्याही हॉटेलात गेलात की वेगवेगळे पंजाबी डिशेस दिसतात. मग त्यामध्ये काजू मसाला, पालक मसाला, पनीर मसाला, पनीरशिवाय कुठलाच पदार्थ हालतसुद्धा नाही. पनीरचे वेगवेगळे पदार्थ म्हणजे तुम्ही जर ते मेनूची बघितलं तर त्यात 50% पनीरचे पदार्थ असतात. आणि आपल्या सर्व लोकांना माहिती आहे, आजकाल आपल्या सर्व लोकांना याची कल्पनासुद्धा आहे, पनीर हा जो पदार्थ आहे याच्यामध्ये म्हणजे पनीर हे खाल्ल्यामुळं पचायला जड असतं आणि कृत्रिम किंवा भेसळयुक्त पनीराचा हा जो काही भरपूर आजकाल दिसतात आपल्याला, बातम्यासुद्धा वाचल्या असेल आपण, भेसळयुक्त पनीर हा जास्त प्रमाणात सेवन केला जातो. हा भेसळयुक्त पनीर खाल्ल्यामुळं वेगवेगळे त्रास होतात. पनीर हा पचायला जड असतो. पनीर भरपूर प्रमाणात खाल्लं तर तुम्हाला उलट्यासुद्धा होतात, आंबट उलट्या होतात, पोटात गॅस पकडतो आणि वारंवार जड आंबट उलट्या जर आहारातून ज्या होत असतील तर तुम्हाला वेगवेगळे त्रास होत असतात. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी. पालकांनो वेळी सावध व्हा, पालकांनो वेळी सावध व्हा असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय, ते उगाचच नाही, उगाचच नाही. तुम्ही तुमच्या लहानग्यांना काय खायला देताय, तुमच्या लहानग्यांना तुम्ही काय प्यायला देताय. कोल्ड्रिंकसुद्धा लहान मुलं खूप मोठ्या प्रमाणात पितात. जाता येता ठराविक ठिकाण असतं, त्या ठराविक ठिकाणी जाताना वडापाव खाल्लाच पाहिजे असा काही नियम नाही. तुम्ही तुमच्या घरामध्ये वेगवेगळी बिस्किटं आणता. बिस्किट हा पदार्थ कोणासाठी केलेला? जुन्या का बिस्किट हा पदार्थ शक्यतो आपल्याकडे नव्हता. इंग्रजांच्या वेळेला बिस्किट हा पदार्थ लोकांना जास्तीत जास्त माहीत झाला. बेघर लोकं होती जुन्या, आपल्याकडे सुद्धा वाईट परिस्थिती आहे, बाहेरच्या देशात सुद्धा वाईट परिस्थिती आहे. तर बेघर लोक, जी लोक ज्यांना खायचे वांदे असतात, त्या लोकांसाठी, बेघर लोकांसाठी हा बिस्किट तयार केला गेला. आणि आपण बिस्किट, क्रीमयुक्त बिस्किट किंवा वेगवेगळे बिस्किट, चॉकलेटयुक्त बिस्किट, लहान मुलांना नाश्त्याला काय बिस्किट दिलं जातं. पूर्वीच्या काळी <coughs> आया या कंटाळा करतात. तर माझं सर्व लोकांना सांगणं आहे, सर्व लोकांना विनंती आहे, तुम्ही मुलांना काय खायला घालताय त्याची लिस्ट काढा, अभ्यास करा. तर तुमच्या लहानग्यांची वजनसुद्धा 8 आणि 9 वर्षांची मुलं अशी एवढी दिसतात आणि बेडब अशी स्थूल दिसतात. डिलिव्हरी वगैरे झाल्यानंतर थोडासा वाढणं हे स्वाभाविक समजू शकतो, परंतु ज्यावेळेला मुली येतात त्यावेळेला 20-25 वर्षाच्या मुली अशा बेडब झालेल्या असतात, पोटामध्ये वाती असतो, तर मुलबाळ व्हायला या दृष्टीने अतिशय अडचणी येत असतात. पाळी ही 8व्या 9व्या 10व्या वर्षी येणं हे लक्षण अतिशय खराब आहे. मग काही वेळेला होतं काय, जर वजन वाढलं असेल तर त्या मुलीचं मग पाळी ही थोपवली जाते वेगवेगळी इंजेक्शन मारून. आणि नैसर्गिक प्रक्रियेमध्ये जर तुम्ही अडथळा आणला, निसर्गाच्या विरुद्ध गेलात तर मग पाळीच यायची बंद होते. मग पाळी सुरू व्हायची इंजेक्शन किंवा पाळी सुरू व्हायच्या गोळ्या चालू केल्या जातात. एकदा वाढवायचं, एक पुन्हा थांबवायचं, वाढवायला लागलं तर थांबवायचं, थांबवायला लागलं की वाढवायचं. या ससेमारीमध्ये बऱ्याच मुली या दिसून येतात. तर हे ज्या काही गोष्टी असतात या गोष्टी अतिशय मनाला त्रासदायक वाटतात, मनाला वेदनासुद्धा होतात. व्हिडिओ सांगताना सुद्धा ज्या वेळेला अशी मुलगी येऊन गेली 9 वर्षाची, 8, 9, 8.5, 9 वय असेल, तर त्या मुलीला पाळी येऊन मला वाईटसुद्धा वाटलं. वाईट वाटून किंवा त्रास करून काय फायदा नाही. लोकांना सजग करणं आमचं काम आहे. तुम्ही आता किती घेताय त्यातून तुमच्या घरामध्ये आजकाल बघा बऱ्याच घरामध्ये मुली असतात, तर त्या पालकांनी या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. पालकांनी या गोष्टीचा थोडासा विचार केला गेला पाहिजे, आपण मुलांना काय खाऊ घालतोय. या गोष्टी वेळी सावध व्हायला पाहिजेत. तर आपण सर्व लोकांनी हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत पाठवावा अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण भेट जा.